बघा लाडक्या बहिणींनो, तुम्ही लाडक्या बहिणींची ekyc करत असताना भरपूर वेळेस पाहिलं असेल, 3 ते 4 वेळेस OTP टाकूनसुद्धा कधी-कधी KYC होत नाही आहे. परंतु यावेळेस कधी-कधी साईटचा प्रॉब्लेम असल्याकारणाने ज्या लाडक्या बहिणींची KYC झालेली नाही आहे त्यांनासुद्धा मेसेज येऊन जातो आहे की तुमची KYC झालेली आहे. अशा वेळेस आपल्याला नेमकं कळेल कसं की आपली KYC झाली आहे का नाही. कदाचित आपण KYC झाली हा मेसेज पाहून भविष्यात KYC करणारच नाही आणि नंतर आपल्याला 1500 रुपये येणार नाही. नेमकं आपल्याला कशा प्रकारे कळेल की आपली KYC complete झालेली आहे? माझे नाव सचिन आणि आपण पाहत आहात Sachins info या यूट्यूब चॅनल. चला पाहूया. साठी तुम्हाला यायचं आहे myaadhaar.uid.gov.in या ऑफिशियल वेबसाईटवर. येथे येऊन तुम्हाला तुमचं आधार कार्डने लॉग इन करून घ्यायचं आहे. यासाठी तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. बघा, मी करून घेत आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचा आधार नंबर आणि कॅप्चा टाकल्यानंतर लॉग इन विथ OTP यावर क्लिक करायचं. बघा, क्लिक केल्याच्यानंतर तुमच्या मोबाईलवर OTP येईल, तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. बघा, OTP टाकल्यानंतर लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यावर इथं आधारच्या भरपूर साऱ्या सर्व्हिसेस तुम्हाला इथं पाहायला भेटतील. या सर्व्हिसेसबद्दल आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्या आपल्याला पाहायचं आहे आपली KYC झाली आहे की नाही. तुम्हाला इथे यायचं आहे ऑथेंटिकेशन हिस्ट्री यावर क्लिक करायचं आहे. बघा, भरपूर साऱ्या बहिणींनी OTPद्वारे म्हणजे आता KYC करत असताना OTP दिलेला असल्या कारणाने आपल्याला इथे भरपूर सारे ऑप्शन पाहायला भेटतील. आपण फक्त OTPने KYC केलेले असल्या कारणाने यावर क्लिक करायचं. तुम्ही डेट चेक करू शकता, तुम्ही कधी KYC केली त्या डेट्स तुम्ही ते टाकून घ्यायचे आणि फिच ऑथेंटिकेशन हिस्ट्रीवर क्लिक करायचं. बघा, आतापर्यंत तुम्ही OTPद्वारे, फॉर्मद्वारे, डेमोग्राफी अपडेट म्हणजे चेहरा देऊन कुठे कुठे KYC केली जी पूर्ण लिस्ट तुम्हाला इथे पाहायला भेटेल. बघा, मी ही जी केलेली KYC बघा 5 तारखेला केलेली आहे. इथं OTPद्वारे सक्सेस झाले, नाव पण आलं आहे DTI government of Maharashtra. इथे तुम्हाला पूर्ण तुमची डिटेल्स दिसेल, किती वाजता तुम्ही KYC केलेली, OTP तुम्हाला कधी आलेला आहे, ही जो डाटा आहे हा नेमका कुणाला गेलेला आहे. बघा, इथे जेव्हा सक्सेस येईल, बघा स्टेटस सक्सेस म्हणजे तुमची KYC success झालेली आहे, तुमचा OTP शासनाकडे पोहोचलेला आहे आणि तिने तुमची सगळी डिटेल्स फिच केलेली आहे. यानुसार तुम्ही चेक करू शकता लाडक्या बहिणींनो की तुमची KYC झाली आहे की नाही. कारण की मी यामुळे सांगत आहे लाडक्या बहिणींनो, कारण की प्रॉब्लेम असा आहे की भरपूर सारे 4-4 OTP येतात, आपण चारही OTP टाकतो, पण नेमकी ह्या 4 OTP आपली KYC झाली आहे की नाही हे कसं कळणार? यावरही मी माझा व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये किंवा इथे साईडला दिसून जाईल की आपण लाडकी बहिणीची KYC झाली आहे की नाही हे कसं ओळखणार. जरी तिथे एखाद्या वेबसाईटचा प्रॉब्लेम असेल आणि त्यांनी तिथे दाखवले की आपली KYC पूर्ण आहे, परंतु जर इथे आधारच्या ऑफिशियल वेबसाईटवर दाखवले की तुमचा हा OTP जो टाकलेला आहे तुम्ही 3 ते 4 वेळेस, तो जर अनसक्सेसफुल असेल तर तुमची KYC झालेली नाही आहे. कारण की जी लाडकी बहिणीची eKYC करायची ऑफिशियल वेबसाईट आहे ती खूप लोडिंगवर आहे मित्रांनो. कधी कधी चुकून जर तिथे दाखवून दिलं की तुमची KYC complete आहे आणि जर तुम्ही KYC केली नाही आणि तुम्ही KYC न करताच राहून गेलात तर तुम्हाला पैसे येणार नाही. त्याच्यामुळे खात्री करण्यासाठी तुम्ही आधारच्या ऑफिशियल वेबसाईटवरून चेक करू शकता, तुमचा OTP हा महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या वेबसाईटनी म्हणजे लाडक्या बहिणीच्या वेबसाईटनी, eKYCच्या वेबसाईटनी घेतला आहे की नाही. अशाच प्रकारच्या informative व्हिडिओसाठी आमच्या Sachins info या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.